संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला, त्याचे चित्र स्पष्ट झाले. कुणी कुणाचा सुपडा साफ केला हे सगळ्यांनी पाहिलेच आहे. माळशिरस तालुक्यात हे दोन महाशक्तींना धक्का देणाराच निकाल म्हणावा लागेल. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये विजयी उमेदवाराने मताधिक्याचा अपेक्षाभंग याचा विचार करणे महत्त्वाचे आहे. तसेच पराभूत उमेदवाराने विजयाच्या जवळ जाऊन पराजय का व्हावा याचे कारण शोधले जावे गरजेचे आहे. तसे पाहिले तर विजयी उमेदवार उत्तमराव जानकर व मोहिते पाटील या दोन महाशक्ती विधानसभेच्या निमित्ताने एकत्र आल्या. त्यामुळे तालुक्यात भाजप म्हणा किंवा राम सातपुते म्हणा यांचा विरोध दुबळा समजला जात होता. जानकर हे तब्बल एक लाख मतांनी निवडून येतील किंवा त्यांना एवढे लीड मिळेल असे काहींचे म्हणणे होते, तर काहींना वाटत होते उत्तमराव जानकर यांना ही निवडणूक मोहिते पाटलांच्या बळामुळे वनवे असणार आहे. त्यामुळे ते त्यांचा विजय तर निर्विवाद आहेच, पण त्यांना चाळीस ते पन्नास हजाराच्या मताधिक्य शंभर टक्के मिळणार. पण तसे वाटणे काही कारण नव्हते, कारण उत्तमराव जानकर हे तालुक्यातील सर्व परिचित नेतृत्व होते. त्यात त्यांना मोहिते पाटलांचे बळ होते. राम सातपुते यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याइतपत या दोन महाशक्ती सक्षम होत्या असे म्हटलं तर वावगे ठरणार नाही नव्हे, तशी सगळ्यांची धारणा होती. पण निकालाने सर्वांचे डोळे खाडकन उघडले. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच राम सातपुते यांनी लीड घेण्यास सुरुवात केली. नंतर तेराव्या चौदाव्या फेरीपासून त्यांचे लीड कमी होत गेले आणि पंचवीसाव्या फेरी अखेर कसे बसे उत्तमराव जानकर हे तेरा हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी निवडून आले.
या बाबतीत राम सातपुते यांना अदृश्य शक्तीवर विश्वास होता, त्यामुळे त्यांना अदृश्य शक्ती, गनिमी कावा यांचे सहकार्य गृहीत धरले तरी त्यांच्या मताधिक्यात ला लाडक्या बहिणीचे योगदान, हिंदुत्वाचा मुद्दा यांची साथ दुर्लक्षित करून चालणार नाही. त्याचबरोबर राम सातपुते हे विजयी झाले असतेही मात्र लोकसभा निवडणुकीत सहा महिने ते माळशिरस तालुक्यामध्ये सर्वांपासून संपर्क तोडून होते म्हणा किंवा ते कुणाच्या संपर्कात नव्हते. आणि दुसरीकडे राम सातपुते हे माळशिरस विधानसभेसाठी विधानसभेसाठी इच्छुक नाहीत असेही चर्चा म्हणा किंवा वाक्य म्हणा माळशिरस तालुक्यात ऐकायला मिळाल्यामुळे त्यांच्या बाबतीत थोडीशी दुर्लक्षितपणाचे म्हणा किंवा लोकांनी थोडंसं त्यांना दुर्लक्षित केले असे म्हणले तर वावगे ठरणार नाही. त्याचबरोबर राम सातपुते यांचा जसे तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये जनसंपर्क आहे, कार्यकर्त्यांची फळे आहे, मजबूत फळे आहे, तसा जनसंपर्क किंवा कार्यकर्त्यांची फळी पूर्व भागात त्यांना तयार करता आली नाही म्हणा किंवा त्यांना संपर्क ठेवता आला नाही, त्याचाही परिणाम त्यांच्या मताधिक्यावर झाल्याचे नाकारता येत नाही. दुसरे असे की उत्तमराव जानकर किंवा राम सातपुते यांनी तालुक्यात प्रभाव असलेल्या प्रिंट मीडियाकडेही दुर्लक्षित केले, याचाही परिणाम उत्तमराव जानकर यांच्या मताधिक्यावर किंवा राम सातपुते यांच्या विजयावर थोडाफार तरी झाला असेल, याकडेही लक्ष वेधणे, याकडेही सत्ताधाऱ्यांनी म्हणा किंवा लोकप्रतिनिधींनी लक्ष देणे गरजेचे आहे. काही असू द्या हो, बाकी तालुक्यात जानकर यांचा शंभर टक्के विजय होणार असे डोळे झाकून बोलणाऱ्यांचे या निमित्ताने डोळे उघडले असतील अशी आशा बाळगण्यास हरकत नाही. त्याचप्रमाणे तालुक्यात सातपुते हे कायम सक्रिय राहिले तर भविष्यात मोहिते पाटील यांनाही विजयासाठी झुंजावे लागणार यात शंका नाही. या ठिकाणी कोणाची स्तुती किंवा टीका करण्याचा हेतू नाही, पण निवडणुकीपूर्वी अनेक राजकीय विश्लेषकांनी केलेले विश्लेषण, उत्तमराव जानकर यांना पडणारे मते आणि वास्तवात पडलेली मते याची गोळाबेरीज केली तर विश्लेषकांनी केलेले विश्लेषण हे खरे होते की फक्त बरे वाटणारे होते याचा विचार किंवा याचा अभ्यास केलेलाच बरा. बाकी बरा बाकी काही असो, तालुक्यात एकूण मतदान दोन लाख चाळीस हजार आठशे एकावन्न झाले. त्यापैकी जानकर यांना एक लाख दोन एक लाख वीस हजार तीनशे बावीस तर एक लाख आठ हजार सत्तावन्न मते सातपुते यांना मिळाली. तसेच नोटाला कधी नव्हे ते अठराशे म्हणजे एक हजार आठशे पंचावन्न मतदान झाले. त्या मानाने राम सातपुते यांनी सर्व शक्तीनिशी जोरदार टक्कर दिली.
राजीनामा घ्यायचा नसतो, द्यायचा असतो. राजीनामा घ्यायचा नसतो, द्यायचा असतो. मित्रांनो, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते बघतील काय करायचं ते.
खरे तर दोघांनाही विजयाची खात्री होती, पण ही निवडणूक कुठे कुणाला दणका देत असते हे सांगता येत नाही. जनतेने मनात आणले तर काय होऊ शकते हे राज्यातील विधानसभेचा निकाल पाहता दिसून आलेच. शिवाय माळशिरस तालुक्यामध्ये झालेल्या निवडणुकीत शेवटच्या क्षणापर्यंत एकमेकांचा घाम काढणारी बुंगा फाईट पाहता विक्रमी मताधिक्य म्हणत दौंडी पिटणारे पण कमी मताधिक्याने विजय मिळवणारे उत्तमराव जानकर विजय झाले की तेवीस तारखेला चित्र बदलेल. तेवीस तारखेचा निकाल ऐकून सहा महिने झोप लागणार नाही असे निवडणूक प्रचारादरम्यान बोलणारे रामभाऊ सातपुते विजयी ठरले. याचा अभ्यास तालुक्यातील जाणकार राजकीय व्यक्तींनी करून भविष्यात काय सुधारणा करायच्या, कुणावर विश्वास ठेवायचा हे ठरवून बरे वाटण्यापेक्षा खरे असलेली वस्तुस्थिती ऐकण्याची सवय ठेवावी, एवढेच या निमित्ताने सांगावेसे वाटते. तसे पाहता उत्तमराव जानकर व मोहिते पाटलांचे मनोमिलन झाल्यानंतर तालुक्यातील विरोध संपला. तालुक्यात आता दोन महाशक्ती एकत्र आल्या, पारंपरिक विरोधक एकत्र आले, त्यामुळे तालुक्यातील आता विरोधकच संपला. आता कुणीही विरोधक राहिला नाही किंवा निर्माणही होणार नाही असे अंदाज अनेकांनी वर्तवले, त्याचे राजकीय विश्लेषण केले, त्याचबरोबर अनेक ठोकताळे बांधले. मात्र परवा विधानसभेचा निकाल झाल्यानंतर रामभाऊ सातपुते यांना पडलेले मताधिक्य पाहता माळशिरस तालुक्यात रामभाऊ सातपुते यांच्या रूपाने नवे प्रबळ म्हणा किंवा तगडा विरोधक अस्तित्वात आल्याचे या निमित्ताने दिसले. हे सत्य हे नाकारून चालले चालणार नाही.
बाकी राजकारणात पाच वर्षे असतात, पुलाखालून बरेच पाणी वाहून जात असते, उद्याचे शत्रू आजचे मित्र, आजचे मित्र उद्याचे शत्रू होत असतात. हे जरी असले तरी राजकारण हे सर्वसामान्याचे काम नाही, हेही या निमित्ताने दिसून आले. बघू माळशिरस तालुक्यात आता रामभाऊ सातपुते हे तालुक्यातच राहणार की त्यांचं ठरलंय असं म्हणत होते, त्या त्यामुळे ते आता दुसरं काय करण्याच्या उद्देशात माळशिरस तालुका सोडून कार्यकर्त्यांना ज्यांनी त्यांना साथ दिली, एक लाखाचे मताधिक्य मिळवून दिले, त्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून माळशिरस तालुका सोडून जाणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.